घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकवीस सप्टेंबरच्या भागामध्ये स्वतः किडनॅपर लताला घेऊन जानकीकडे येणार आहे. इकडे आता सुरुवातीला आपल्याला दाखवलं जातं ऐश्वर्या भांगेचे गोळी खाल्ल्यामुळे पूर्णपणे आता नशेत असते आणि ऋषिकेश जानकी तिला विचारत असतात, ऐश्वर्या ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश ही जानकी इथे काय करते? हिला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर सांगायला लागा. माझा होणारा नवरा आणि मी आम्हाला दोघांना एकांतात राहू दे, तू निघ इथून आत्ताच्या आत्ता, असं म्हणत जानकीला ती बाहेर काढत असते. आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, ऐक ऐश्वर्या, एक गोष्ट सांग, जानकीच्या आईला कुठे ठेवलंयस तू? यावरती आता ऐश्वर्याने भांगेचं जरी औषध खाल्लं असलं तरी तिला माहीतच नसतं की कुठे आहे लताबाई, कारण तिला तिच्या गुंडांनी सांगितलेलं असतं की ती लताबाईला मारले आणि तिला बाकी पुढे काहीच पत्ता नसतो की लताला कुठे टाकलं काय टाकलं, आणि त्या गुंडांचा पण पत्ता नसतो, कारण त्या बुरखादारी माणसाने लताला तर किडनॅप केलंय पण आता त्या माणसांना मारून टाकले हे काही तिला माहीत नसतं. आणि त्या कारणाने ती म्हणते जानकीची आई, जानकीची आई असं म्हणत ती फक्त तेवढंच बोलत असते, लताबाई लताबाई. आणि जानकी म्हणते, बोल कुठे ठेवलंस माझ्या आईला? यावरती ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या तुला खरं खरं बोलावंच लागेल, जे काही खरं खरं आहे ते सांग लवकर, असं म्हणत ऋषिकेश ऐश्वर्यावरती आता तुटून पडलेला असतो. पण ऐश्वर्या काही सांगू शकतच नसते, कारण मुळातच तिला काही माहिती नसतं. आणि त्यामुळे मग आता ऋषिकेश चिडतो, ऐश्वर्या बोल. इकडे तोपर्यंत मग आता लताने जी आग लावलेली असते ती आग विझवण्यासाठी तो किडनॅपरचा माणूस आलेला असतो. इकडे आता माया सांगत असते, काय केलं तुम्ही काकू, हे का उगाचच हे सगळं केलं? यावरती ती सांगते, ही बघ हीच वेळ आहे, हीच वेळ आहे आपल्याला इथून पळून जाण्याची. यावरती माया म्हणते, पण त्यांनी आपला पाठलाग केला तर? यावरती लता म्हणते, केला तर केला, आपण पळून जायचा एक पण चान्स सोडायचा नाही, असं म्हणत आता तो माणूस पूर्णपणे आगीच्या विळख्यामध्ये अडकल्यावरती इकडे आता ऐश इकडे लता आणि आता तोपर्यंत माया या दोघी जणी धावत पळत तिकडून बाहेर पडतात, जेणेकरून जेणेकरून आता इकडे आपली सुटका होईल. पण बाहेर आल्यावरती जायचं कुठून, कसं जायचं हे काही दोघींना कळत नसतं. मग त्याच वेळेला इकडे आता माया समोर येते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगत असतो, बोल ना ऐश्वर्या बोल, जानकीच्या आईला कुठे ठेवलेस? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, जानकीची आई लताबाई? नाही, मला लताबाईंच्या बद्दल काहीच माहिती नाहीये. आणि भांगेच्या नशेत ती खरंच बोलत असते, कारण तिला खरंच काहीच माहिती नसतं की नक्की आता लताबाई कुठे आहेत ते. आणि त्यामुळे ऐश्वर्या म्हणते, मला काही माहीत नाहीये. जानकी म्हणते, असं कसं ऋषिकेश, ही खोटं बोलतीये, ही खोटं बोलतीये, माझी आई कुठे आहे हे हिलाच माहिती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण जानकी आपण हिला भांगेचं औषध दिलंय, त्याच्यात ती कसं काय खोटं बोलेल? मग जानकी सांगते, मग काय आहे सगळं, मग ही का बोलत नाहीये? त्या दिवशी तर आता ती म्हटली होती की आई आता माझ्या ताब्यात आहे म्हणून, मग काय नक्की खरं? ऋषिकेशला पण संभ्रमात पडायला होतं की नक्की काय खरं काय खोटं.
त्यांना आत्तापर्यंत वाटत असतं की इथपर्यंत प्लॅन झालाय, पुढचा पण प्लॅन यशस्वी होईल. हे सगळं चालू असताना आता इकडे बाहेर सगळेजण चर्चा करत असतात आणि त्याच वेळेला आता तिकडे आजी येते. या चौघांची चर्चा चालू असते की आत्तापर्यंत ऐश्वर्याने सांगितलं असेल की लताबाई कुठे आहेत ते, पण अतिधूर्त ऐश्वर्या महाडॅम्बिस आहे असं अवंतिका सांगत असते. ती इतक्या सहजासहजी सांगणार नाही हे सुद्धा तितकंच खरं. असं म्हटल्यावरती मग आता आजी येते आणि काय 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 चाललंय, कुणाबद्दल बोलताय? यावरती मग आता सुमित्रा म्हणते तू कुठे चाललेली आहेस? त्यावरती आजी म्हणते काही नाही, जरा गुंडीची तब्येत बिघडले ना, मी तिकडे जाऊन येते. जर का आजी आता आतमध्ये गेली तर ती ऐश्वर्याला या अवस्थेमध्ये पाहिल आणि आजीला संशय येईल, म्हणून सगळेजण आजीला थांबवण्याचा प्रयत्न करतात. आता सौमित्र सांगायला लागतो, आजी तू बस इथे, बस इकडे, मी काय सांगतो ते ऐक. तिची काळजी घेण्यासाठी तिचा नवरा आहे तिकडे. यावरती मग आता आजी म्हणायला लागते, अरे असं काय करतोयस, बाईला काय होतंय, एक नवऱ्यापेक्षा बाईला जास्त समजेल ना. यावरती ऋषिके आता सौमित्र सांगायला लागतो, अगं आजी असं काय करतेस, ती तू तिची काळजी घेणं हे तिला जास्त आवडेल की तिच्या नवऱ्याने तिची काळजी घेणं तिला जास्त आवडेल? तू इथे बस बरं, तिचा होणारा नवरा तिकडे आहे ना, तो तिची व्यवस्थित काळजी घेईल. या निमित्ताने त्या दोघांचं बॉन्डिंग पण होईल ना, तुला कळतंय का? आणि तू तू काळजी घेतलेली तिला एवढी आवडणार नाही जितकी ऋषिकेश दादांनी घेतलेली आवडेल. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, हो ही पण गोष्ट तू बरोबर बोलतोयस, पण यावर ते सुमित्रा म्हणते, आजी पण आणि बिन काही नाहीये, तू इथे बस आई. असं म्हणत ती आता आजीला तिकडे बसवून ठेवते. आजी सांगत असते, हे पण चांगलं आहे, म्हणजे ऋषिकेश गेला ही गोष्ट चांगलीच आहे, तो आता इकडे तिची काळजी घेईल, ही गोष्ट मला आवडलेली आहे. पण मला कळत नाहीये अचानकपणे तिला असा सारखा सारखा सारंग का दिसतोय बरं, काय गोष्टी आहेत? असं म्हटल्यावर ती मग आता अवंतिका मोठी हुशार असते, ती आजीच्या बाजूला येते आणि आजी अहो तुम्हाला माहिती आहे का, आत्ताच तर सारंग भाऊजी गेले, त्यांचा जीव कुठेतरी अडकला असणार आहे ना ऐश्वर्यामध्ये. म्हणजे कसं आहे, त्यांचा ऐश्वर्यावरती मनापासून प्रेम होतं. हा आता ऐश्वर्या मी केलं नाही केलं आपल्याला काही माहीत नाहीये, पण सारंग भाऊजींचं ऐश्वर्यावरती मनापासून प्रेम होतं. आता जाऊन त्यांना महिना नाही झालेला आहे, तोपर्यंत तिने आता दुसरं लग्न रचलेलं आहे. ते सारंग भाऊजींना आवडलं असेल का? त्यांच्या आत्म्याला किती त्रास होत असेल, त्यांचा आत्मा तळतळ करत नसेल का? आणि हे सगळं करणाऱ्याच्या वरती तो उलटणार नाहीये का? असं म्हणत ती आजीला घाबरवायला लागते. आजी म्हणते चल चल, असं कुठे असतं काय? यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणतो, आजी अगं तुला माहीत नाहीये का, तू अशा गोष्टी ऐकत नाहीयेस का? म्हणजे आम्ही नाही विश्वास ठेवला तरी चालेल, पण तू तू तर या गोष्टींवरती विश्वास ठेवायलाच पाहिजेस ना. अवंतिका म्हणते मग, आणि ज्यांनी कुणी हे लग्न करायला सपोर्ट केलाय त्याच्यावरती सुद्धा सारंग भाऊजींचा राग असणार ना, कारण त्यांचा आत्मा तळमळत असणार किंवा त्यांच्या आत्म्याच्या अतृप्त इच्छा राहिल्या असणार. कसं आहे, त्यामुळे आता इकडे म्हणून सारखे सारखे सारंग भाऊजी येत आहेत आणि आता ऐश्वर्याला दिसत आहेत. ही गोष्ट तुम्हाला सुद्धा मान्य केली पाहिजे. आणि काय माहिती उद्या तुम्हाला पण दिसतील, कारण या लग्नामध्ये पुढाकार तुम्हीच घेतला होतात ना. यावरती आजी म्हणते काय मी मी कशाला पुढ पुढाकार घेईन, नाही नाही मला नाही दिसणार. यावरती अवंतिका म्हणायला लागते काय झालं आजी, तुम्ही इतक्या का घाबरलायत, मी फक्त जस्ट म्हटलं. यावरती आजी म्हणते गप्प बस, काय पण बोलू नकोस, मी या लग्नाला पुढाकार वगैरे काही दिला नाही. हे ऐश्वर्याचं ऐश्वर्यानेच ठरवलंय की तो गेल्यावरती महिनाभरात लग्न करायचं, त्याच्यामध्ये पण तिचा हेतू वेगळाच आहे ना. यावरती अवंतिका म्हणते हो पण त्या आत्म्याला हेतू काय कळणार आहे, त्याला फक्त इतकंच कळणार की माझी बायको महिना नाही झाला तर दुसऱ्या माणसासोबत लग्न करते आणि त्या-, त्यांच्यासोबत सुद्धा लग्न जे झालं त्यात पण ती कुठे, त्यावेळेला पण तिला सौमित्र आवडायचा, म्हणजे त्यावेळेला त्यांच्याशी लॉयल होती का ती, आणि गेल्यावर ती कशी राहणार आहे. आणि त्याचमुळे आता त्यांचा आत्मा तळमळत असणार आहे आणि तोच आत्मा इकडे आलाय. अवंतिकाने स्टोरी रचून सांगितल्यावर ती आजी गडबडते, आता मला पण या सगळ्यामध्ये सारंग दिसणार की काय, म्हणजे मी, मी सुद्धा याला साथ दिली होतीच लग्नाला. इकडे तोपर्यंत माया आणि लता दोघी जणी बाहेर येतात. ज्या वेळेला माया आणि लता बाहेर येतात त्यावरती माया सांगते आता काय करायचं, इथपर्यंत तर आपण आलेलो आहोत. लता म्हणते बाहेर पडलोय ना, आता इथून पळायचं. त्यावरती माया सांगते मला माहिती आहे या साईडला चला, हायवे या साईडला आहे. यावरती आता लता म्हणते नक्की ना? माया म्हणते हो मला आठवते या साईडला हायवे आहे असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग दोघीजणी हायवेच्या दिशेने भरधाव वेगाने पळत सुटतात आणि त्याच वेळेला वरून आता त्या किडनॅपरची माणसं येतात आणि त्या किडनॅपरची माणसं आता ए थांबा कुठे चाललात तुम्ही, थांबा कुठे चाललात म्हणत आता आरडाओरडा करायला लागतात. मग दोघीजणी भरधाव वेगाने हायवेच्या दिशेने धावत सुटतात. वाट फुटेल तिकडे धावायचं इतकंच दोघींना माहिती असतं, मागे गुंडांची फौजफाटा लागलेला असतो. इकडे तोपर्यंत ऋषिकेश जानकी यांचा आता चालू असतं ऐश्वर्या बोल, ऐश्वर्या बोल, तू कुठे ठेवलेलं आहे जानकीच्या आईला, असं म्हणत दोघं जण तिला आता विचारण्याचा प्रयत्न करत असतात, पण तिच्या तोंडून शब्द फुटेल तर चकार. ऐश्वर्या म्हणते कोण, अ, कोण लताबाई, कोण जानकीची आई, मी का तिला कुठे ठेवू, मी कुणालाच कुठे ठेवलेलं नाहीये, मला खरंच काही माहिती नाहीये असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते काय आहे ऋषिकेश, म्हणजे ही का खरं बोलत नाहीये, भांगेचं औषध देऊन सुद्धा आता हिला काही खरं बोलायचंच नाहीये का, काय नक्की आहे? यावरती आता इकडे जानकी तिच्या समोर येते, बोल ऐश्वर्या सांग तू माझी आई कुठे आहे, माझ्या आईला कुठे ठेवलेलं आहेस, हे सगळं ती आता पुन्हा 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 विचारायला लागते. बरं हे सगळं चालू असताना ती काही बोलायला तयार नसते. मग त्यानंतर आता इकडे जानकी म्हणते ऋषिकेश मला नाही वाटत आहे की हिला माझ्या आईबद्दल काही माहिती आहे म्हणून, ती उगाचच नाटक करत होती का? ऋषिकेशला सुद्धा आता तसंच वाटतं की बहुतेक ऐश्वर्याला काही माहीत नाही आणि तेच खरं असतं. ऐश्वर्याला काही काडी मात्र माहीत नसतं लताबाईंच्या बद्दल, ती फक्त आणि फक्त इथे फक्त नाटक करत असते की काही झालं तरी सुद्धा माझ्याकडे लताबाई आहेत आणि तुम्ही लग्न करा. आणि यानंतर तिघं दोघं जण गडबडतात.
इकडे ज्या वेळेला मायाने सांगितलेलं असतं की या साईडला या साईडला हायवे आहे, पण त्या साईडला हायवे नसतो, तिकडे जंगल निघतं. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागते लता, काय ग तू तर म्हटली होतीस की इकडे हायवे आहे. यावरती ती सांगते म्हणजे मला सुद्धा इकडूनच किडनॅप करण्यात आलं ना, त्यामुळे त्या एकाच वेळेला मला इकडचं सगळं माहिती आहे, पण म्हणजे माझ्याकडून काहीतरी कन्फ्युजन झालं हा काकू, पण आता काय करायचं आपण? यावरती आता लता सांगायला लागते काही नाही, या लोकांपासून पळायचं, काही झालं तरी सुद्धा आपल्याला इथून बाहेर पडलंच पाहिजे, त्यासाठी आपण धावायचं धावायचं आणि फक्त धावत बसायचं. असं म्हटल्यावर ती दोघीजणी पळतायत पळतायत पण वाट काही फुटत नाहीये. त्याच वेळेला एक ट्रक त्यांना जंगलामध्ये दिसतो. आता तो ट्रक दिसल्यावरती मग आता लगेचच लता सांगायला लागते की मला काय वाटतं माहितीये का, आपण एक काम करू, या ट्रकमध्ये बसूया. ट्रक ड्रायव्हर ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला तो ट्रक ड्रायव्हर आल्यावरती मग तो ट्रक ड्रायव्हर बघेल काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे दोघी जणी इकडे तिकडे पाहतात आणि त्यानंतर मग आता माया ट्रकच्या आतमध्ये जाण्याच्या ऐवजी ट्रकचे जो मागचा बॉक्स असतो ती सांगते आपण एक काम करूया का काकू, आपण इथे बसूया, मग ड्रायव्हर आला ना की बघू काय करायचं ते. मग तो बॉक्स मागचा उघडला जातो आणि त्याच्यामध्ये त्या दोघीजणी बसण्याचा प्रयत्न करतात. आता त्या दोघीजणी म्हणजे बसण्यामध्ये यशस्वी होतात, पण तोपर्यंत तोपर्यंत आता ते गुंड तिचा पाठलाग करत येतात आणि गुंड पाठलाग करत कुठे आहे ती थेरडी, आत्ताच्या आत्ता पकडा तिला असं म्हणत मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करायला लागतात. ज्या वेळेला ते आता आरडाओरडा करत असतात तोपर्यंत लता आता आतमध्ये येऊन ठेपलेली असते. लताला आता तिला वाटतं की मी इथे सुरक्षित आहे, पण ती जोपर्यंत तिच्यासोबत माया आहे तोपर्यंत लता कधीच सुरक्षित नसणार, कारण माया ही सुद्धा त्या किडनॅपरचीच माणूस असणार आहे. इकडे तोपर्यंत त्या टेम्पोमध्ये आता ह्या दोघी जणी लपल्यात असा अंदाज लगेचच गुंडांना येतो, कारण अख्ख्या जंगलामध्ये या दोघी कुठे दिसत नाहीये आणि सुनसान ठिकाणी हा टेम्पो कसं काय शक्य आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. दोघांना त्या तिघांना पण संशय येतो आणि त्यानंतर ते एकमेकाला इशारा करतात, थांब आपण बॉसला कॉल करूया आणि बॉसला जे काही खरं खरं आहे ते सांगूया. इकडे तोपर्यंत नाना सांगत असतात, या हलकट ऐश्वर्याला मी तर या घरात एक क्षण सुद्धा थांबू देणार नाहीये. एकदा का त्या लताबाईंचा पत्ता लागला ना, जानकीच्या आईला हिने कुठे ठेवलंय हे एकदा का समजलं ना की मग की मग हिला आता मी काय करतो ना ते तू बघ, हिची कशी हकलपट्टी या घरातून होईल ना हे तिला समजेल. असं म्हणत मग आता इकडे नानासाहेब चिडलेले असतात आणि त्याच वेळेला सौमित्र म्हणतो, दादा वहिनीला काहीतरी बातमी कळालीच पाहिजे, काही झालं तरी सुद्धा दादा वहिनीच्या समोर आता सत्य आलंच पाहिजे. त्यावरती सुमित्रा म्हणते, हो ना, किती हलकट आहे ही ऐश्वर्या आणि माझी सुद्धा मती फिरली होती म्हणून मी या ऐश्वर्याच्या पाठी लागले किंवा या ऐश्वर्याच्या नादी लागले होते. नाही नाही, पण आत्ता माझे डोळे उघडलेत आणि जानकीवरती माझा पूर्ण विश्वास आहे, काही झालं तरी सुद्धा ती तिच्याकडून खरी खरी माहिती वदवून घेईल. अवंतिका म्हणते, हो, पण हे दोघं जण अजून का नाही आले? बराच वेळ झाला, इतका वेळ ऐश्वर्याने काही सांगितलंच नसेल का?
असं म्हणत सगळेजण एकच चर्चा करत असतात की या ऐश्वर्याने लताला कुठे ठेवलंय किंवा जानकी आणि ऋषिकेशपर्यंत हे सत्य सापडलंय का किंवा त्यांना हे मिळाले का. नाना म्हणतात एकदा का ह्या दोघांना येऊ दे त्या ऐश्वर्याची चौकशी करून, मग बघा मी काय निर्णय घेतोय ते. असं म्हणत नाना आता खूपच उ- चिडलेले असतात, खूप उतावळे झालेले असतात की काही झालं तरीसुद्धा मला ह्या ऐश्वर्याला घराबाहेर काढायचंय. हे बोलणं चालू असताना जानकी ऋषिकेश मान खाली घालून तिकडे येतात आणि त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते काय ग, काय झालं, म्हणजे काही बोलली का ती ऐश्वर्या? यावरती आता दोघं जण मान खाली घालतात आणि नकारार्थी मान हलवतात. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते सुमित्रा का ग, काय झालं, काहीच माहिती नाही मिळाली? यावरती मग आता ती सांगते नाही आई, ऐश्वर्या खूप मोठी धूर्त आहे, म्हणजे आपण जो काही प्लॅन केला तो प्लॅन तिने पूर्णपणे फ्लॉप केलेला आहे. त्यावरती मग आता लता सांगायला लागते, इकडे जा सुमित्रा सांगायला लागते म्हणजे म्हणजे तिला काहीच माहिती नाही आहे का? यावरती आता जानकी सांगते नाही नाही मला माहीत नाही आहे ती की तिला माहिती आहे की नाही, पण ती सांगत नाही आहे एवढं नक्की. आता आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे हे लग्न होण्याशिवाय. जर तिच्याकडून माझ्या आईला वाचवायचं असेल तर ऋषिकेश आणि तिचं लग्न लावणं याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही आहे. कारण जोपर्यंत लग्न होत नाही आहे ती कधीही काहीही खरं सांगणारच नाही आहे आणि ती कोणत्याही बाबतीत आता खरं बोलेल असं मला वाटत नाही आणि माझ्या आईला संपवायला पण कमी करणार नाही. आणि माझ्या आईला संपवल्यानंतर मला आईचं जे इतक्या वर्षांनी भेटलेले आहे ते साधं तोंडसुद्धा पाहायला मिळणार नाही. जानकीचा जीव तळमळत असतो आपल्या आईसाठी आणि या ऐश्वर्याने तिला कुठे किडनॅप केले हे माहिती नसल्या कारणाने ती आता लग्नासाठी तयार झालेली असते. सुमित्रा म्हणते पण जानकी हे एवढं सगळं करून सुद्धा जर का ऐश्वर्या काही बोलली नाहीच तर? यावरती नाना म्हणतात हो हो, सुमित्रा जे काही बोलते ना त्याच्यामध्ये तथ्य आहे, कारण ती ऐश्वर्या कोणत्या लेवलची नालायक बाई आहे हे सगळं सगळ्यांना आपल्या माहिती आहे ना, मग तरीसुद्धा आपण आता ही रिस्क का घ्यायची असं म्हणत नानासुद्धा बोलत असतात आणि सगळेच चर्चा करत असतात. त्याच वेळेला जानकी म्हणते नाही, काही झालं ना तरीसुद्धा हे लग्न होणार आणि मला माझी आई मिळायलाच पाहिजे असं म्हणत जानकी तिकडून निघून जाते. डायरेक्ट आपल्याला एक वेगळा सीन दाखवला जातो. इकडे तो किडनॅपर जानकी जानकी कुठे आहेस तू, जानकी कुठे आहेस तू असं म्हणत जानकीच्या दिशेने भरधाव आलेला असतो. जानकी ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला ती पाहते तर काय, किडनॅपरच्या हातामध्ये आता इकडे त्याची आई असते. आता इकडे लता ज्या वेळेला आतमध्ये फसलेली असते त्यावेळेला तो किडनॅपर तिकडे पोहोचलेला असतो आणि किडनॅपरने तिकडे पोहोचून चारी बाजूला आग लावलेली असते. आग लावून त्यांनी आता लताला तिकडून बाहेर काढलेलं असतं. म्हणजे सगळीकडून आग लावून असा धूर केलेला असतो की लता आणि माया ह्या दोघी जणी बेशुद्ध पडतात आणि त्याच बेशुद्ध आता इकडे लताला काढून किडनॅपर जानकीच्या इकडे घेऊन येतो. जानकी जानकी बाहेर ये. जानकी ज्या वेळेला आपल्या आईला पाहते, आई तू आणि तू माझ्या आईला किडनॅप केलं होतंस? म्हणजे जो बुरखाधारी आम्हाला असं वाटत होता की आमचा पाठलाग करतोय, तू माझ्या आईला किडनॅप केलं होतंस. कसं काय तू माझ्या आईला किडनॅप केलं होतंस? आणि मी तुझ्या हात पाय पडते, माझ्या आईला सोड. माझ्या आई माझी आई माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि तू तिच्या बाबतीत असं वागू शकत नाहीयेस. जानकी आईच्या डोक्यावरती ताणलेली बंदूक बघून खूपच अस्वस्थ होते आणि त्या किडनॅपरलाच धमकी द्यायला लागते. त्यावरती तो म्हणतो, तू जास्त हे करतेस ना, तुझी आई पण तशीच आहे. बघ ना, माझ्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करत होती, पण हिला मी अचूक पकडलेलं आहे. काही झालं तरी सुद्धा माझ्या तावडीतून ही काही पळू शकत नाहीये. यावरती जानकी सांगते, मी तुझ्या पुढे हात जोडते, प्लीज माझ्या आईला सोड. पण त्याच वेळेला तिकडे आता आलेली असते ती म्हणजे ऐश्वर्या. मागून ज्या वेळेला ऐश्वर्या येते त्यावेळेला जानकीच्या लक्षात येतं म्हणजे म्हणजे हा किडनॅपर सुद्धा आता तुझा माणूस आहे ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, जानकी तुझी टिव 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 बंद कर. माझी माणसं कुठे आणि कशी पेरली गेलेली आहेत तुला कळणार सुद्धा नाहीये. हो, तो माझा माणूस आहे आणि तुझी आई माझ्या ताब्यात आहे. जानकीला काहीच कळत नसतं की आपल्यासोबत काय होतंय. ज्या वेळेला त्या माणसाने सु लताच्या डोक्यावरती बंदूक ताणलेली असते आणि जानकी याची शिक्षा तुला मिळणार, तुझ्या आईचा जीव तुला गमवावा लागणार म्हणजे लागणारच, असं म्हणत तिच्या डोक्यावरती बंदूक ताणून तो आता चालवणार. तोपर्यंत जानकी म्हणते, थांबा थांबा, ती माझी आई आहे, माझ्या आईला काही करायची हिंमत करू नका, असं म्हणत जानकी मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. पण त्याच वेळेला तो किडनॅपर काही ऐकायला तयार नसतो. तो आता त्या लताच्या डोक्यावरती बंदूक ताणतो आणि ऐश्वर्या म्हणते, जाऊ दे, आता हिला सोडायचं नाहीये, आधी हिला संपवायचं राहिलं होतं ना, पण आता हिला संपवून टाक, असं म्हणत ती किडनॅपरला इशारा देते. त्यावरती आता जानकी ओरडले, नाही, माझ्या आईला काही करायचं नाहीये, सोड तिला, सोड तिला. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, बिलकुल नाही, कुणीही सोडायचं नाहीये, मार तू हिला, असं म्हणत ऐश्वर्या त्या किडनॅपरला लताला मारायला सांगते आणि जानकीच्या पायाखालची जमीन हादरते. ती आता आई आई असं म्हणत जोरात ओरडायला लागते. ॲक्च्युली जानकीचं हे स्वप्न असतं आणि जानकी धाडकन स्वप्नातनं उठते, आई आई असं ती म्हणायला लागते. तिला कळत नसतं की हे स्वप्न खरं होणार आहे का, असं म्हणजे हे व्हायला नको आहे खरं स्वप्न, काय माझ्यासोबत नक्की घडतंय. तोचपर्यंत इकडे आता सांगत असते लगेचच सुमित्रा की आता नक्की काय करायचंय. जानकीच्या आईचा पत्ता लागत नाही, लग्नाची तारीख जवळ आलेली आहे. तोपर्यंत सौमित्र तो इन्स्पेक्टर साहेबांना जानकीच्या आई वडिलांच्या बद्दल आता काहीतरी आईबद्दल काहीतरी लीड मिळालेली आहे, त्यांनी आपल्याला बोलवले, तोपर्यंत हे लग्न थांबवायला पाहिजे. आणि ऐश्वर्या विचार करत असते, काही झालं तरीसुद्धा हे लग्न व्हायला पाहिजे. आता जानकी हे लग्न थांबवण्यामध्ये यशस्वी होणार की ऐश्वर्या हे लग्न करण्यामध्ये यशस्वी होणार, हे येणाऱ्या भागातच कळेल.